मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, या वायूस हसविणारा वायू म्हणतात. पर्याय पाहूयात. A nitrous oxide, B nitric oxide, C nitric acid, D nitrous acid. उत्तर आहे ए नायट्रस ऑक्साईड. प्रश्न दुसरा, डेसिबल या एककाने काय मोजतात? ए समुद्राची खोली, बी आवाजाची तीव्रता, सी उष्णता, डी प्रकाश. उत्तर आहे बी आवाजाची तीव्रता डेसिबलमध्ये मोजतात. पुढचा प्रश्न, पपई फळामध्ये टिंबटिंब जीवनसत्व सर्व फळांच्या तुलनेत जास्त आहे. A A, B B, C C जीवनसत्व, डी डी जीवनसत्व. उत्तर आहे ए ए जीवनसत्व सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न, लसणामध्ये टिंबटिंबचे प्रमाण सर्वात जास्त असते. A phosphorus, B thiamine, C D लोह. उत्तर आहे ए फॉस्फरस. पुढचा प्रश्न, हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते? पर्याय तुमच्या समोर. ए आंबा, बी लिंबू, सी पेरू आणि डी केळी. उत्तर आहे बी लिंबू. यामध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल जास्त असते. तुमच्यासाठी एक कोडं, एका माणसाचे 5 अक्षरी नाव आहे, जे नाव उलटे आणि सरळ जरी वाचले तर सारखेच असते. विचार करा काय असेल ते नाव. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा तयार करण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा. धन्यवाद.